नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट Akshay Bade. आज आपण चर्चासत्रात डिस्कस करणार आहोत एक अलीकडच्याच काळात वाढत्या ताणतणावामुळे वकिलांमध्ये जी वाढती संख्या आहे हृदयविकाराची, याच्या पार्श्वभूमीवर आपण एक चर्चासत्र आज घडवून आणणार आहोत. हे जे वाढत्या मृत्यूंचं जी संख्या आहे वकिलांमधील, ही एक खूप गांभीर्याने बघण्यासारखी गोष्ट आहे. एकीकडे आपण वकिलीला नोबेल प्रोफेशन म्हणतो, अशा नोबेल प्रोफेशनमध्ये ह्याच प्रोफेशनमुळे वकिलांचे जीव जाणे हे कुठं ना कुठे गांभीर्यपूर्वक विचार करण्यासारखे आहे. एका काळी नोबेल प्रोफेशन म्हणणारे हे जे प्रोफेशन आहे, खरंच याचं नोबलनेस कुठं ना कुठं हरवतं आहे का, हा एक प्रश्न आपल्यासमोर उपस्थित होतो. जिथे एका काळी आपण बघायचो की वकिलांकडून नोबेल प्रोफेशन, ज्या वेळेस आपण नोबेल प्रोफेशन म्हणतोय याला, तर कुठं ना कुठं एक सोशल रिस्पॉन्सिबिलिटी आपण वकिलांवर देत असतो. मग ज्या वेळेस अशी एक सोशल रिस्पॉन्सिबिलिटी सोसायटी ह्या वकिलांवर देत असती, त्याच वेळेस यांचे बाकीचे जे इश्यूज असतील, म्हणजे फायनान्शियल, पर्सनल आणि प्रोफेशनल, हे जे प्रॉब्लेम्स आहेत किंवा ह्या ज्या समस्या आहेत यांचे कुठं ना कुठं दुर्लक्ष होतं आहे का, हेच बघणे एक जरुरी आहे. तर या चर्चासत्रात आपण बघणार आहोत, वरिष्ठ वकिलांकडून जाणून घेणार आहोत की काय याच्या समस्या आहेत, कसं याचा एक उपाययोजना करता येऊ शकते. या चर्चासत्रात आपल्यासोबत जोडलेले आहेत ॲडव्होकेट डॉक्टर Sudhakarrao Avhad sir आणि पुणे बार असोसिएशनचे अध्यक्ष Hemant Zanjad साहेब. प्रामुख्याने आपण हेमंत सरांकडून जाणून घेणार आहोत ते तरुण वकील आहेत, त्यांच्या काय समस्या आहेत आणि त्यावर एक अध्यक्ष म्हणून किंवा एक वरिष्ठ वकील म्हणून आपल्याला काय उपाययोजना करता येत. आणि आपण आव्हाड सरांकडून जाणून घेणार आहोत की त्यांच्या काळातील आणि आताच्या काळातील काय बदल झाला आहे की जी तरुण पिढी आहे, जेणेकरून आपण बघतोय की त्यांच्यात एक वाढतं ताणतणाव आणि वाढते हृदयविकाराचे जे आपल्याला केसेस बघायला भेटत आहेत, तर याच्यावर एक उपाय म्हणून एक सिनियर म्हणून त्यांचं काय मार्गदर्शन असेल, ह्यावर हा पूर्ण चर्चासत्रात आपण एक डिस्कशन करणार आहोत. तर मी पहिला प्रश्न हेमंत सरांना विचारतो. सर, आपण बघत आहोत की अलीकडच्या काळात वाढत्या हृदयविकाराच्या कारणास्तव बरेच तरुण वकिलांना आपले जीव गमवावे लागले आहेत. तर असे कोणते कारण आहेत जेणेकरून त्यांना ह्या गोष्टींना सामोरे जावं लागतं? माझा नंतरचा प्रश्न आव्हाड सरांना आहे की सर, नवीन पिढीने काय अनुसरून प्रॅक्टिसमध्ये यावं, जेणेकरून आपण बघतोय की वाढती जी कॉम्पिटिशन झालेली आहे, वकिलांची वाढती जी संख्या आहे प्रत्येक बार असोसिएशनला, त्या कॉम्पिटिशनला धरून कसं एक पॉझिटिव्ह एन्व्हायरमेंट तयार करण्यात येईल, जेणेकरून वकील जे आहेत त्यांना एक कॉन्स्टंट मोटिवेशन राहील, एक प्रेरणास्त्रोत राहील की आम्हाला पण पुढं जाऊन जे आमचे सिनियर्स आहेत, तुमच्यासारखी जी मंडळी आहे त्यांच्यासारखं काही सक्सेस किंवा अचीवमेंट्स या क्षेत्रात कमवता येईल.
सर्वप्रथम पुणे बार असोसिएशनचे सभासद ॲडव्होकेट दिलीप साळी यांचं काल हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. त्याचप्रमाणे सुप्रीम कोर्टामध्ये वरिष्ठ वकील, आमचे कौटुंबिक स्नेही व पुण्याचे सुपुत्र सन्माननीय सिद्धार्थ शिंदे साहेब या वकील साहेबांचंही हार्ट अटॅकनेच निधन झालेलं आहे. या दोन्ही वकील सहकाऱ्यांना पुणे बार असोसिएशनच्या वतीने व सर्व वकील वर्गाच्या वतीने मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आता राहिला प्रश्न, आपण जी सुरुवात करताय की वाढतं प्रमाण जे आहे हार्ट अटॅकचं, त्याच्यात बरीचशी कारणं देता येतील. गुरुवर्य आव्हाड सर आहेत, सरांकडनंच आपण त्या सगळ्या गोष्टींचा जी सुरुवात आहे ती सरांनी करावी अशी मी त्यांनाच विनंती करेन.
अक्षय, अलीकडे आपण पाहतो की महाराष्ट्रभर नव्हे देशभर विशेषतः करोना काळाच्या नंतरपासून वकिलांच्या दरम्यान आत्महत्या तसंच अकाली मृत्यू ओढवतो आहे. नवोदित वकील, तरुण वकील यांचा अकाली मृत्यू होतो आहे. अगदी 30, 32, 35, 40 वर्षाची वकील मृत्यू पावत आहेत. खरं तर मृत्यूला आता वयच नाही राहिलं. अशा प्रकारच्या अकाली मृत्यूमुळे त्या कुटुंबावरती किती शोककळा पसरत असेल. कुठेतरी त्याचं लग्न झालेलं असतं, त्याची लहान बाळ लेकरं बाळं असतात, कुठेतरी त्यांनी फ्लॅट घेतलेला असतो, फ्लॅटचे हप्ते भरत असतो, कुठेतरी त्यांनी गाडी घेतलेली असते आणि ते गाडीचे हप्ते फेडत असतो. आणि अशा काळात जर का अशी दुर्दैवी घटना घडली तर मला असं वाटतं त्याचे परिणाम हे कमीत कमी 1 किंवा 2 पिढ्या राहत असावेत. आणि हे करण्यासाठी आज अक्षय तुम्ही जो हा उपक्रम केला आहे त्याचं खरं मी स्वागत करतो. आपल्या अध्यक्षांच्याही आभार मानतो की त्यांनी इथे उपस्थिती दर्शवून यावर आपलं मत मांडलं आहे. खरं पाहता जर का ह्याची आपण कारण मीमांसा करायचं ठरवलं तर असं दिसून येतं की पहिल्यांदा दोन प्रकारचे वकील असतात. एक पहिल्या पिढीचे वकील की जो प्रथमतःच कुटुंबात पहिला वकील असतो, घरी आधी कुटुंबातला कोण वकील नसतं, पक्षकार नसतात, काहीही नियोजन नसतं आणि मग त्याला मात्र आयुष्यात खूप मोठा संघर्ष करावा लागतो. असा संघर्ष करत असताना कधीकधी तर हा पहिल्या पिढीतला वकील शेतकरी कुटुंबातला असतो आणि मग तो शेतकरी कुटुंबातला वकील तालुक्याला जातो, जिल्ह्याला येतो, पुण्या किंवा मुंबईसारख्या मोठ्या शहरात जातो आणि तिथं त्याला प्रचंड संघर्ष करावा लागतो. यासोबतच कधी कधी असं दिसतं की आपण तो वकील होऊस तर, त्याची सुरुवात होऊस तर कसं त्याचे 26-27 वर्ष गेले कळत नाहीत. मग तो 27-28 वर्षी लग्न करतो, पुढे 30-32च्या 35च्या होऊस तर मुलं बाळ झालेले असतात. पहिले 5 वर्ष सर्वसामान्य असा आपला अनुभव आहे की पहिले 5 वर्ष वकिलीतून फारसं उत्पन्न येत नाही आणि बऱ्याच ठिकाणी सिनियर वकिलांनी ज्युनियर वकिलांना पुरेसं मानधन किंवा मदत करायची पद्धत अवलंबली जात नाही. दुर्दैवानं वेळोवेळी बार काउन्सिल सांगतं, वेळोवेळी अध्यक्ष सांगतात, तरीही ठराविक वकील सोडून बाकीची वकील मंडळी इथे यथायोग्य मदत करत नाहीत असंही दिसून येतं. आणि मग अशा प्रकारच्या नवोदित वकिलांच्याकडे एकीकडून तो घरचा रेटा, वकील झाल्यावर घरी पैसे मागता येत नाहीत, लग्न झाल्यावर घरी पैसे मागता येत नाहीत, कुटुंब चालवणं दुरापास्त होतं, अवघड होऊन जातं आणि मग कुटुंबाच्या त्याच्याकडून अपेक्षा निर्माण होतात. या अपेक्षांचं ओझं त्याच्या डोक्यावरती येत असतं. एकीकडे समाज त्याला तू ज्युडिशियल ऑफिसर आहेस, तू कोर्ट ऑफिसर आहेस, तू एक वेगळा प्रतिष्ठित घटक आहेस असं समजतो. दुसरीकडे त्याला सारखी टोचन लावलेली असते, जो व्यवसाय तू निवडलास, जो नोबेल प्रोफेशन आहे, मग तुला उच्च प्रतीचं तुझं स्टँडर्ड ऑफ बिहेवियर ठेवलं पाहिजे. कुटुंबाच्या अपेक्षा, व्यावसायिक म्हणून आपल्या अपेक्षा आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती ह्या त्याला आर्थिक आणि सामाजिक अपेक्षा निर्माण होत असतात. आणि मग असं होत असताना त्याच्या बाबतीत काय होत नाही तर ना त्याला शेतकरी कुटुंबातून मदत होते, ना त्याचे आर्थिक गरजा भागतात, ना सिनियर त्याची फार मोठी दखल घेतो. आणि यावर कडी म्हणून जे आमचे पालक असतात, Bar Council of India, Bar Council of Maharashtra and Goa यासारख्या ज्या पालकत्व सांभाळणाऱ्या संस्था आहेत त्याही काय फारशी मदत करताना दिसून येत नाहीत. बरं, हे असेल तर राज्य सरकार किंवा केंद्र सरकार, मी तर म्हणेन वकील हा पूर्णपणे दुर्लक्षितच घटक झालेला आहे. वकिलासाठी एक दोन प्रांत सोडले तर कुठेही काहीही भरीव गोष्ट नाही. महाराष्ट्र सरकार या बाबतीत खूपच मागे आहे हे आपल्याला दिसून येतं. इतर प्रांताचा आदर्श यांनी घेतला पाहिजे आणि वकिलासाठी अशा वेगवेगळ्या सुविधा त्यांनी निर्माण केल्या पाहिजेत. थोडक्यात वकिलामागे हे वेगवेगळी कारणं आहेत की ज्या कारणामुळे आता वकिलांच्याकडे या गोष्टीमुळे मानसिक दडपण येतं, शारीरिक दडपण येतं, आर्थिक दडपण येतं, सामाजिक दडपण येतं आणि मग त्या ताणतणावातून त्या नवोदित वकिलांना त्या विविध फ्रंटवरती आपल्या ताणतणावाचं नियोजन करता येत नाही आणि या नियोजनातूनच मला असं वाटतं फ्रस्ट्रेशन येण्याची शक्यता असते आणि मग त्या भ्रमनिराश झाला, फ्रस्ट्रेशन आलं, कधी आत्महत्या होतात, तर अकाली आपल्यावरती जास्तीचा तो ताण आला की कधी कधी अकाली मृत्यू पण होतात आणि हृदयविकार हे त्याचं फार मोठं उदाहरण आहे. मला असं वाटतं ही प्राथमिक कारणं आहेत. ह्या कारण मीमांसेवरती मी आता अध्यक्षांना विनंती करेल की आपण सांगावं याचं नियोजन त्यांनी कसं केलं पाहिजे.
याच्यामध्ये सर्वप्रथम जे नवोदित वकील आहेत किंवा ज्यांची प्रॅक्टिस चालू आहे, आपण प्रत्येकाशी जर सविस्तर चर्चा केली तर सगळ्यात पहिलं त्याच्यातलं नियोजन येतं की आपल्या अपेक्षा, पक्षकारांच्या आपल्याकडनं अपेक्षा असतात की माझ्या केसचा निकाल हा माझ्याच बाजूने लागावा, त्याच्यासाठी ते आपण नाहक त्यांचं प्रेशर आपल्यावरती घेतो. त्या प्रेशरमध्ये आपण काहीतरी चुकीच्या कमिटमेंट करून जातो. त्या कमिटमेंट चुकीच्या असल्यानंतर जर का निकाल आपल्या विरोधात गेला तर तो ताणतणाव आपल्याला तो सतत राहतो. दुसरी गोष्ट, त्याच्यामध्ये प्रत्येक वकिलांनी काही ना काहीतरी छंद असावा. वाचन आहे, खेळणं आहे, फिरायला जाणं आहे, तुमचं वेगवेगळे लेक्चर सिरीज आहेत, त्याच्या बरोबर जर पाहायला गेलं तर काव्यरचना असेल, वादन असेल, गायन असेल, बऱ्याचशा गोष्टी आहेत. कुठला ना कुठला तरी एखादा छंद पाहिजे, जेणेकरून आपण आपल्याला स्वतःला कुठंतरी गुंतवून घेतलं पाहिजे. तुम्हाला एखाद्या सामाजिक संस्थेबरोबर किंवा एखाद्या NGOबरोबर कुठे ना कुठेतरी तुम्हाला समाजाप्रती जे देणं आहे त्या समाजाचे कुठले ना कुठले तरी आपण एक सामाजिक कार्य करावं, जेणेकरून आपण त्याच्यामध्ये स्वतःला वेळ देऊ, समाजाला वेळ देऊ, वेगवेगळ्या लोकांशी, वेगवेगळ्या समाजातील घटकांशी आपली त्या ठिकाणी ओळख होते. लोक काय पद्धतीने काम करतात, लोकांच्या काय अडचणी आहेत हे आपल्यालाही समजून येतं आणि त्याच्यावरती कसं नियोजन करायला पाहिजे. आपण एक त्याच्यावरती एक अजून एक उदाहरण देता येईल की एक म्हण आहे, Rome was never built in a day. तर त्याच्यामुळे प्रत्येकाला एका रात्रीत मोठं व्हायचं आहे. पण आता आव्हाड सरांचंच जर उदाहरण जर द्यायचं म्हटलं तर सुरुवातीचे 5 वर्ष भाड्याच्या घरात राहून, म्हणजे त्यांच्या चिरंजीवांचा जन्म होईपर्यंत, तिथपासून इथपर्यंत त्यांचा जो प्रवास आहे तो काय एका रात्रीत झालेला नाही आहे. आज हे सगळं आपल्याला दिसतंय. म्हणजे प्रत्येकाचं, नुसतं सरांचंच नाही, असे आपल्याकडे असंख्य वकील आहेत की ज्यांच्याकडे खरंच काहीही नव्हतं, पण ती जिद्द, चिकाटी आणि त्या कष्टाच्या जोरावरती ही सगळी मोठी मंडळी इथपर्यंत आलेली आहे. तर प्रत्येकाचं आपल्याला या ठिकाणी अवलोकन करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला स्वतःचं आर्थिक नियोजनसुद्धा जमलं पाहिजे की तुम्ही आज घर घेताय, गाडी घेताय, ऑफिस घेताय किंवा बाकीच्या गोष्टी करताय, तर ह्या करताना आपलं खरंच तेवढ्या काही गरजेच्या आहेत का, की लोकांना आपल्याला शो करायचं आहे, लोकांना दाखवायचं आहे आज मी ही गाडी घेतली, आज मी इथं ऑफिस घेतलं, आज मी एवढं मोठं घर घेतलं. तर खरंच आपल्याला त्याचं पुढचं आर्थिक नियोजन पाहिजे, कारण का उद्या तुमच्या कुटुंबाच्या ज्या गरजा आहेत, तुमच्या कुटुंबाच्या गरजा भागवण्यासाठी तुम्ही नाहक किती प्रेशर घ्यायचं.
किती धावपळ करायची आणि एवढं सगळं करत असताना तुम्ही स्वतःला किती वेळ देताय? तुम्ही कुठंतरी मेडिएशन पाहिजे, तुमचं चालणं पाहिजे, व्यायाम पाहिजे, काही ना काहीतरी, त्याच्याकडे आपण साफ दुर्लक्ष करतो. तसं पाहायला गेलं तर प्रत्येक वकील सकाळी 9 ते रात्री 9 किंवा 10 वाजेपर्यंत हा सतत कामात आहे. अपवादात्मक काही वकील मंडळी असतील की नाही जे खरंच स्वतःला वेळ देतात आहे, काम तर सगळेच करतात, पण स्वतःला एक व्यायामासाठी, एक छंद जोपासण्यासाठीचा जो वेळ आहे तो वेळ प्रत्येकाने देणं म्हणजे प्रत्येकाचा गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक म्हणजे आवर्जून सांगावं लागेल की व्यसनापासून दूर राहिलं पाहिजे. आपल्याला कोणतंही व्यसन नसावं, व्यसन कामाचं असावं नक्कीच, व्यायामाचं असावं, छंद जोपासणं असावं, वेगवेगळ्या संस्थांबरोबर जोडलं जावं, वेगवेगळ्या नवीन लोकांबरोबर जोडलं जाणं हे व्यसन असावं. आणि सगळ्यात त्याच्यात अजून एक गोष्ट की आपले जे वकील मित्र आहेत किंवा आपल्या शाळेचे, कॉलेजचे किंवा जवळचे नातेवाईक आहेत, महिन्यातनं 15 दिवसातनं त्यांचं एक कुठे ना कुठेतरी आपण भेटलं पाहिजे त्या सगळ्यांना, जेणेकरून आपला जो ताणतणाव आहे तो आपण त्या मंडळींकडे व्यक्त होऊ शकतो, त्यांच्याकडनं काही आपल्याला सल्ले मिळू शकतात. हे पहा, जगामध्ये कुठलाही व्यक्ती असा नाही की ज्याला ताणतणाव नाही, प्रत्येकाच्या पाठीमागे काही ना काहीतरी आहे. पण हे करत असताना आपण स्वतःला किती अडकून घ्यायचं आणि त्या तणावाखाली आपण किती वर्ष राहायचं. आणि अजून एक त्याच्यामध्ये जी अडचण आहे की वकिलांची एक वाढती संख्या ती ही वाढतच राहणार आहे. भारत आज सगळ्यात जास्त लोकसंख्या असलेला देश आहे, त्याच्यामुळे प्रत्येक शहरात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक वेगवेगळ्या बाकीच्या भागांमध्ये वकिलांची संख्या वाढते, पण कामाचं प्रमाण तेवढं नाही आहे. त्याच्यामुळं ते जे काय आहे की क्वांटिटी आणि क्वालिटी ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला सांभाळणं गरजेचे आहेत. त्यामुळे प्रत्येकाने स्वतःचा जो दिनक्रम आहे तो कसा ठेवायचा आणि त्याच्यावरती स्वतः कसं राहायचं हे ज्या त्या व्यक्तीवरती अवलंबून आहे. पण आपल्याकडे पुण्यात आणि तसं पाहायला गेलं तर या क्षेत्रामध्ये खूप आदर्श अशी व्यक्तिमत्व आहेत की ज्यांनी खरंच इतके वर्ष स्वतःला या सगळ्या गोष्टींमधनं पूर्णपणे बाजूला ठेवून एक स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. प्रत्येकाचा आदर्श घ्यावा असं एक माझं छोटंसं मत राहील.
नंतर आपण जसं म्हणाला तसं <clears throat> वकिलामध्ये स्पर्धा वाढलेलीच आहे. मला 49 वर्षापूर्वीचा वेळ दिवस आठवतात की अत्यंत कमी, अत्यल्प लॉ कॉलेजेस होती. पुण्यात 2च लॉ कॉलेजेस होती, आता 51 झाली. भारतभर 2000च्या आसपास लॉ कॉलेजेस झालीत. भारतभर 22 लाखापेक्षा जास्त वकील झालेत. महाराष्ट्रामध्ये 2 लाखापेक्षा जास्त वकील आहेत. आपल्या तुमच्या आधिपत्याखाली 18,000 वकील आहेत. आणि जर असं असेल ही वाढलेली स्पर्धा आणि त्या स्पर्धेतून होणारी ही नवीन वकिलांची उलघाल, तर मला असं वाटतं की त्या बाबतीत स्पर्धा वाढलेली असली तरीसुद्धा आपण म्हणाला तसं सुनियोजित अभ्यास केला, अभ्यासातलं सातत्य ठेवलं तर मग त्या कामाचा तणाव राहणार नाही. आणि दुसरीकडे आपल्या कौटुंबिक बाबी आपण व्हेंटिंग आउट ज्याला म्हणतो, हे होण्यासाठी कुठेतरी आपला एक मित्राचा कट्टा असला पाहिजे बघा.
बघा, मोठमोठे राजकारणी सुद्धा, मोठमोठे न्यायाधीश सुद्धा आपापले एक सर्कल सांभाळून असतात.
बरोबर.
अगदी तुम्हाला सांगतो, आमचं सुद्धा या वयात गेल्या 50 वर्षाचे मित्र असलेले आम्ही आठवड्यातून एकदा तरी इथे भेटतो. आमचे ॲडव्होकेट कुलकर्णी मित्र आहेत, आमचे ॲडव्होकेट भालेकर मित्र आहेत, आमचे एक संचेती मित्र आहेत. असे एक 8-10 लोकांचा ग्रुप अजूनही आम्ही चहाला इथे भेटतो आणि आम्ही ते एन्जॉय करतो या वयात सुद्धा आणि कामाचा व्याप असताना सुद्धा. अशी आपण एक सवय लावून घेतली पाहिजे. वेळ नाही हे म्हणणं काही चूक नाही.
बरोबर.
दुसरं, तुमच्या मताशी मी सहमत आहे.
बरोबर.
बघा, अलीकडे खरंच व्यसनाधीनता वाढते आहे.
हो.
आपल्या व्यवसायात पण ती येऊ घातलेली आहे. तरुण वकिलांना आपण याच्यापासून दूर ठेवलं पाहिजे, त्यांनी स्वतःला दूर ठेवलं पाहिजे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती मला असं वाटतं हेमंतराव की 4 प्रकारच्या नियोजन आपण करू शकतो. तुमच्याकडनं बार असोसिएशनचं मी ऐकूनच घेईन, पण मला असं वाटतं की आपण बार काउन्सिलला गळ घातली पाहिजे, आपण बार काउन्सिल ऑफ इंडियाकडे गळ घातली पाहिजे आणि राज्य सरकारला सुद्धा विनंती केली पाहिजे की बाबा रे, तुम्ही ह्या तरुण वकिलांच्यासाठी काहीतरी करा. नाही समजा तुम्ही इतर प्रांतासारखा काही बोध घेतला नाही तर जेव्हा अशी दुर्घटना घडते ना तेव्हा तरी त्यांना काहीतरी मदत करा. अशा प्रकारचा एखादा स्टॅट्युटरी किंवा कायदेशीरच तरतूद केली तर नक्कीच त्याला काहीतरी अर्थ प्राप्त होऊ शकेल. मला असं वाटतं बार असोसिएशन म्हणून आपणही त्या बाबतीत काही सांगू शकाल. बार असोसिएशन काय करू शकतं?
तर याच्यामध्ये सगळ्यात पहिला जो विषय आहे की ताणतणाव. ताणतणाव कामाचा असतो, ताणतणाव तुमच्या कुटुंबात एखादी गोष्ट घडत असते, तुम्ही व्यक्त होऊ शकत नाही, तर थोडंसं कुटुंबातले पण वादविवाद जे असतील तर त्याच्यावरती थोडंसं एकमेकांशी आपण संपर्कात राहणं, त्याच्यावरती कुठे ना कुठेतरी एकमेकांशी व्यक्त होणे, त्याच्याबरोबर हे करत असताना आज आपण जी एकमेकांची परिस्थिती आहे त्या परिस्थितीला बार असोसिएशन म्हणून एक आपण कुटुंब आहोत आणि हे कुटुंबालाच सदस्य म्हणून आपण एकमेकांच्या अडीअडचणीला धावून जाणं गरजेचं आहे. एखाद्या न्यायाधीश महोदयांकडनं जर एखाद्या वकिलाचा चुकून अपमान होत असेल किंवा काहीतरी बोललं जात असेल तर त्या ठिकाणी कुटुंब म्हणून किंवा त्या कुटुंबातला घटक म्हणून बार असोसिएशनचे प्रतिनिधी हे त्या ठिकाणी जाऊन त्या वकिलांबरोबर तिथं उभे राहतात, त्यांना एक तेवढं पाठबळ मिळतं आणि त्यांना एक थोडीशी मदत राहते. आता एक उदाहरणच द्यायचं म्हटलं तर एक वकील भगिनींचा सर परवा दिवशीच सह्याद्री हॉस्पिटलमध्ये त्यांचे सासरे ॲडमिट होते, त्यांचं 5.5 लाख रुपये बिल झालं होतं गणपती विसर्जनाचा आदला दिवस. आणि त्या ताईंचा मला फोन आला की सर माझे सासरे ॲडमिट आहेत, 5.5 लाख रुपये बिल झालेलं आहे, आम्ही एवढे पैसे भरू शकत नाही, तर तुम्ही जर का आम्हाला मदत केली तर बरं राहील. तर त्या सह्याद्री हॉस्पिटलला त्या दिवशी सुट्टी असल्यामुळे तिथं काही संपर्क होऊ शकला नाही, परंतु 1-2 दिवसांनी आम्ही त्या ठिकाणी संपर्क करून बार असोसिएशनच्या वतीने त्यांचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्याशी चर्चा करून त्या 5.5 लाख रुपयाचं बिल जवळपास 2.5 लाख रुपये त्यातले कमी करून 3 लाख रुपयावरती ते बिल आणलं आणि त्यांच्या तिथं ती मदत झाली. वेगवेगळे आपले वकील वर्ग असतील, त्यांच्या ज्या दैनंदिन अडचणी आहेत त्या दैनंदिन अडचणीमध्ये सुद्धा बार असोसिएशन म्हणून आपण प्रत्येकजणच उभं राहत आहोत. पण अजून एक त्याच्यामध्ये असं एक आपल्याला आपल्या सर्व गुरुवर्यांच्या मार्गदर्शनानुसार एक असा काहीतरी कायमस्वरूपी फंड निर्माण करावा लागेल की जेणेकरून प्रत्येकाला त्या फंडचा कसा तरी उपयोग करता आला पाहिजे, त्याला आपण ती मदत करता आली पाहिजे. काय असतं, तुम्ही डिग्री घेतली म्हणजे तुमच्याकडे पैसे आले, हा जो एक समाजाचा एक आपल्याकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे तो एक वेगळा आहे. त्यामुळे तो व्यक्ती त्या समाजाच्या दबावाखालीच राहतो कायम, की मला समाजाला उत्तर द्यायचं आहे. त्याच्याकडे खरंच पैसे आहेत नाही आहेत हे फक्त त्या व्यक्तीलाच माहिती असतं. बरं, त्याच्यातनं आपण ह्या बार असोसिएशनच्या वतीने प्रत्येक वकील वर्गासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन जर का वेगवेगळे उपक्रम राबवले, मग त्याच्यात त्या वकिलाच्या कुटुंबांच्यासाठी एखादी मेडिक्लेम पॉलिसी असेल जी बार असोसिएशनच्या वतीने करण्यात यायला पाहिजे. त्याचप्रमाणे एखादं सामाजिक चळवळ जी आहे त्या सामुदायिक विवाह असेल, त्यांच्या मुलांच्या ॲडमिशनच्या संदर्भात आपण जेवढी, सर अजून एक त्याच्यात एक उदाहरण द्यावंसं वाटतं की आपले एक वकील मित्र आहेत, त्यांच्या मुलाला आपल्या आर्मी स्कूलमध्ये ॲडमिशन घ्यायची होती. तर आता आपल्याकडचेच आपलेच पक्षकार आहेत केंद्रीय मंत्री मोहोळ साहेब. मोहोळ साहेबांना जेव्हा आम्ही विनंती केली की असं असं एक ॲडमिशन करायचं आहे, मोहोळ साहेबांनी आम्हाला कुठलाही विलंब न करता एक मिनिटामध्ये त्यांनी तिथं लगेच तिथं बोलणं करून त्या वकील साहेबांच्या मुलाचं तिथं त्या ठिकाणी ॲडमिशन झालं. आणि ते गेले 3-4 वर्ष सातत्याने प्रयत्न करत होते. हे छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण बार असोसिएशन म्हणून जेव्हा आपण तिथं प्रतिनिधित्व करतो तेव्हा आपण प्रत्येकाच्या अडीअडचणीला आपण त्या ठिकाणी उभं राहण्याचा प्रयत्न करतो. काम करण्यासारखं खूप आहे आणि अजून आपल्याकडे होण्यासारख्या खूप गोष्टी आहेत. फक्त एकत्र येऊन त्याच्यावरती योग्य नियोजन जर केलं तर नक्कीच आपण सगळ्यांना त्याच्यातनं मदत करू शकू.
आमच्या पुणे बार असोसिएशनला, आपल्या पुणे बार असोसिएशनला सक्षम अध्यक्ष लाभलेले आहेत. त्यांच्या कार्यामध्ये खरंच वकिलांच्यावरती फौजदारी केसेस होतात, पोलिसांच्या अडचणी निर्माण होतात, आणखी काही गंभीर गुन्हे होतात, त्यावेळेस ते जातीने हजर असतात हे मला माहिती आहे. आजही काही नवीन गोष्टी समजल्या. मी जाता जाता अध्यक्षांना इतकीच विनंती करेल की आत्ता तुम्ही जे म्हणालात की एक कॉन्टिन्जन्सी फंड तयार करावा, तो नक्की तयार करा आणि त्याचं पहिलं कॉन्ट्रीब्युशन माझ्याकडनं न्या. दुसरी गोष्ट, हे सगळं करत असताना की अध्यक्षांनी आताच सांगितलं की आम्ही विविध प्रकारे लोकांना आपल्याला मदत करता येते, असा एक वेगळा फंड केला. त्याबरोबरच असे एक 100 सिनियर आयडेंटिफाय करा.
आणि त्या सिनियर 100 सिनियरना आपण काहीतरी या बाबतीत कॉन्स्टंट कॉन्ट्रीब्युशन द्यायला सांगितलं पाहिजे. आपण पुण्यातनं महाराष्ट्रासाठी पथदर्शक आदर्श निर्माण करा. उदाहरणार्थ की आपण दरवर्षी बघा एक कॉन्ट्रीब्युशन घेत असतो मेंबरशिपचं, परमनंट मेंबरला तर ते राहिलेलं नाही, तरीसुद्धा दरवर्षी एक 10 रुपये, 100 रुपये, काय 1000 रुपये, 10,000 रुपये असं काहीतरी कॉन्ट्रीब्युशन फक्त 100 वकिलांच्याकडनं आलं, मला असं वाटतं तरीसुद्धा एक सीड कॅपिटल तयार होतं, एक त्याच्यातनं ऊर्जा निर्माण होते. आपण आपल्या काळात मला असं वाटतं की असं नक्की तयार होईल आणि असं झालं तर ते पुन्हा हे महाराष्ट्रातच नव्हे तर भारतामध्ये सुद्धा एक असं ठिकाण ठरेल की जिथे असा आपत्कालीन फंड तयार होईल की जिथे अशा तरुण वकिलांना ती मदत केली जाईल किंवा काहीतरी फुला फुलाची पाकळी म्हणून आपण त्यांना मदत करू शकतो.
नक्की करू. नक्कीच सर.
धन्यवाद.
Thank you. ह्या प्रमुख उपस्थितीसाठी मी IN2LAW अकॅडमीतर्फे Avhad sir आणि झंझाड साहेब यांचं खूप खूप मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी आपल्याला एक मौल्यवान वेळ दिला आहे आणि नवीन पिढीला एक मार्गदर्शन केलेलं आहे. खूप खूप धन्यवाद सर.